अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाद करायचा नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांना ओपन चॅलेंज देणारा माजी आमदार राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटलांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. यामागे दोन कारणं आहेत. एक म्हणजे अर्थात उपमुख्यमंत्री अजित पवार ज्यांनी राजन पाटलांना सत्तेमध्ये आणण्यासाठी संधी दिली, त्यांच्याच लेखानं त्यांना दिलेलं आव्हान, आणि दुसरं म्हणजे अन अनगर पंचायत निवडणुकीमागचं राजकारण. बिनविरोधाची परंपरा मोडीत काढण्यासाठी या ठिकाणी अजित पवारांनी खेळी करत आपला उमेदवार दिला होता. परंतु अजित पवारांची ही खेळी हाणून पाडत राजन पाटलांनी कसा डाव साधला याची चर्चा आता सुरू झाली आहे. एकंदरीतच तिथलं राजकारण नेमकं काय आहे, निवडणुकीच्या या काळामध्ये तिथं काय काय घडलं आणि बाळराजे पाटलांचा हा व्हिडिओ का कशा पद्धतीनं ट्रोल होतोय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. राज्यात नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे, पण यात सोलापूरची अनगर नगरपंचायत चर्चेचा विषय ठरतीये, कारण गेले चौसष्ट वर्षे ही अनगर पंचायत निवडणूक बिनविरोध होण्याची परंपरा आहे. माजी आमदार राजन पाटील यांनी यंदा ही तशी पूर्ण फिल्डिंग लावली होती, पण यंदा अजित पवारांनी इथं नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवार दिला आणि अनगर पंचायत निवडणूक बिनविरोध होण्याची चिन्ह नाहीशी होऊ लागली. उमेदवारी अर्ज दाखल होईपर्यंत अनेक राजकारण देखील या ठिकाणी पाहायला मिळालं. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी पाहायला मिळाला. अनगर पंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठी तीनच अर्ज आले होते. यात माजी आमदार राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा भारतीय पक्षाकडून, तर सरस्वती शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर तिसरा अर्ज होता हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या Ujjwala Thite यांचा. आता इथे उमेदवारी अर्ज भरण्यापासून राजकारण सुरू होतं. खरं तर अनगर पंचायतीत राजन पाटील बाहुबली मानले जातात. ते माजी आमदार देखील राहिले आहेत. महत्त्वाचं म्हणजे राजन पाटील आधी राष्ट्रवादीमध्ये होते, अजित पवारांनी त्यांना संधी दिली होती, पण नंतर ते भाजपमध्ये गेले. आता अनगर पंचायतीत त्यांच्या घराण्याचे वर्चस्व कायम राहिले. अशात यंदाही त्यांच्या सूनबाई प्राजक्ता पाटील याच नगराध्यक्ष होतील अशी चर्चा सुरू होतीच, कारण नगरसेवक पदासाठी उभे असलेले सगळे सतराच्या सतरा उमेदवार हे राजन पाटलांचेच. आणि महत्त्वाचं म्हणजे या नगरसेवकांच्या विरोधामध्ये एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही, म्हणजे अर्थात नगरसेवक पदाची ही निवडणूक बिनविरोधच. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनच Ujjwala Thite यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.
पण यातही हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. थिटे यांच्या म्हणण्यानुसार त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करूच दिला जात नव्हता. थिटे पाटील दोन दिवसांपासून अनगर नगर परिषद निवडणुकीच्या कार्यालयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत्या, पण थिटेंना पोहोचता येत नव्हतं, कारण थिटेंच्या म्हणण्यानुसार राजन पाटलांची माणसं गावाच्या पाचही रस्त्यांवरती अडून थांबली आहेत.
त्यांना गेल्या आठवड्यापासून माहिती झालं Ujjwala Thite हे फॉर्म भरणार आहे. मी तीन दिवसापूर्वी तर मोहोळमध्ये आले. एकतर सर्व्हर डाऊन असल्यामुळे ऑनलाईन प्रक्रिया होत नव्हती. ऑनलाईन प्रक्रियामध्ये परत शौचालयाचा फक्त प्रश्न उपस्थित झाला की तो दाखला नव्हता. मग परत आम्ही कलेक्टर साहेबांना मी मेल केला, त्यांना मी अर्जही केला आणखी असं असं मला दाखला मिळावा म्हणून. मग ते काय त्यांनी हो मी सीओला सांगतो एवढं सांगितलं. गेल्या आठवड्यापासून मी सीओ साहेबांना फोन करते. सीओ साहेब सुरेश बदर आणि तहसीलदार साहेब सचिन मुळे, तेच तिथले निवडणूक निर्णायक अधिकारी आहेत अनगर नगर पंचायत येथील. आणि त्यांनी मला ते दाखला कालपासून मिळू दिलेला नाहीये. तरी मी मागचे दुसरे डॉक्युमेंट्स घेऊन मी कसंही तयार केलं तर आज फॉर्म भरायला निघणार होते. फॉर्म भरायला निघणार हे सर्व सोशल मीडिया आणि प्रत्येकाला माहिती झालं होतं. तरी त्यांनी गेल्या दहा तारखेपासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाली. तेव्हापासून त्यांनी अनगरला जाण्याला चार ते पाच मार्ग आहेत. वाफळे मार्ग, देवडी मार्ग आणि हिवरे मार्ग, यावली मार्ग आणि या नरखेड मार्गे जर म्हणलात तर भोपले या गावावरून प्रत्येक ठिकाणी माझ्या अठरा पगड जाती धर्माच्या बांधवांना, महिलांना उभं केलं गेलेलं आहे. त्यांना तिथे सहा दिवस झालं बसवून ठेवलं गेलेलं आहे. त्यांचा रोजगार त्यांना दिला जातोय. पण दोन मिनिट लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या मध्ये त्या माया त्या माऊली कामाला जात होत्या. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाचं आज नुकसान होतंय. कारण
नाही, पण का उभं केलंय, कशासाठी हे सगळं सुरू आहे?
हे फक्त अनगर नगर पंचायत बिनविरोध होऊ नये म्हणून हा पूर्णपणे त्यांनी प्लॅनिंग केलेला आहे.
त्यांच्या या व्हिडिओनंतर, त्यांच्या या मागणीनंतर उज्ज्वला थिटेंना पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलं आणि त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं तर थिटे पाटील आणि माजी आमदार राजन पाटील यांच्यात यापूर्वी वाद झाला होता. मागील दोन वर्षांपासून Ujjwala Thite माजी आमदार राजन पाटील यांच्यावरती आरोप करतायत. Ujjwala Thite पाटील या अनगर गाव सोडून पुणे या ठिकाणी राहायला गेल्या होत्या. माजी आमदार राजन पाटील यांच्या राजकीय विरोधकांनी Ujjwala Thite यांचा राजकीय उपयोग करत विधानसभा निवडणुकीमध्ये आवाज उठवला आणि राजन पाटलांचे समर्थक आमदार यशवंत माने यांचा पराभव केला होता. अनगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज भरला होता. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी माजी आमदार राजन पाटील यांचा आणि त्यांच्या मुलांचा प्रयत्न होता. Ujjwala Thite पाटील यांना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून एबी फॉर्म मिळाल्यानं अनगर नगर परिषद निवडणूक रंगली. यंदाची ही निवडणूक बिनविरोध होईल असं चित्रही दिसत नव्हतं, कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीची या भागामध्ये अर्थात ताकद मोठी आहे आणि राजन पाटलांच्या विरोधकांचाही थिटेंना पाठिंबा होता. त्यात राजन पाटलांच्या धाकानं समोर न येणाऱ्यांची संख्या पण मोठी आहे, त्यांचाही थिटेंबा थिटेंना पाठिंबा होता. त्यामुळे एकंदरीतच Ujjwala Thite विरुद्ध प्राजक्ता पाटील अशी रंगत जाहीर या ठिकाणी होईल अशी चर्चा होती.
पण खरं तर लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, पण आपल्या ताकदीच्या बळावरती राजन पाटील थिटेंचा हा अधिकार हाणून पाडत होते. पण राजन पाटलांच्या दबावाला न झुकता एक महिला पुढे आली, त्यामुळे थिटेंची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात झाली आणि त्यामुळे अनगर नगरपंचायत निवडणूक रंगतदार करणार ठरणार अशी चर्चा झाली. आता उमेदवारी अर्ज दाखल झाले, वेळ होती अर्जाच्या छाननी प्रक्रियेची. खरं तर फक्त तीन अर्ज होते, त्यामुळे छाननीसाठी फार वेळ लागणं काही अपेक्षित नव्हतं. पण प्रशासनाकडून दुपारी साडेतीन वाजेपर्यंत छाननीचं काम चालू होतं. Ujjwala Thite यांचा उमेदवारी अर्ज राहणार की नाही याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र छाननीत कागदपत्र पूर्ण नसल्यामुळे तो अर्ज बाद ठरवण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी सचिव मुळीक यांनी सांगितलं. गंमत म्हणजे थिटे यांच्या अर्जावर घेतलेले सगळे आक्षेप ही अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांच्या प्रतिनिधीने केलं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार थिटे यांच्या अर्जावरती सूचकाची सही नव्हती. थिटे यांचा मतदार यादीतील प्रभाग व अनुक्रमांक चुकीचा आहे. थिटे यांनी त्यांच्या नावाचा पुरावा थिटे यांनी त्यांच्या वयाचा पुरावा अर्जासोबत जोडलेला नाही. सूचकाचा मतदान यादीतील अनुक्रमांक चुकीचा आहे, असे अनेक मुद्दे त्यांनी उपस्थित केले. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सहासष्ट आणि नगरपंचायत नगराध्यक्षपदही थेट निवडणुकीच्या अधिनियमानुसार याही चौकशी याची चौकशी केली गेली. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि नगरपंचायत नगराध्यक्षपदी थेट निवडीच्या अधिनियमानुसार याही याची चौकशी झाली. त्यात हा थिटे यांचा अर्ज बाद असल्याचं आढळून आलं, असेही मुळीक यांनी सांगितलं. त्यामुळे आधीच सतरा नगरसेवक बिनविरोध आलेत आणि आता नगराध्यक्षपदासाठी फक्त प्राजक्ता पाटील आणि सरस्वती शिंदे असे दोनच अर्ज आहेत. पण इथेही ट्विस्ट आहे, कारण की शिंदे अर्ज काढून घेणार असल्याचं बोललं जाते. कारण तालुक्यात अशी सुद्धा चर्चा सुरू आहे की सरस्वती शिंदे या अपक्ष अर्ज उमेदवारी जो त्यांनी दाखल केलाय त्या राजन पाटलांच्याच गटातले आहेत आणि त्यांनीच तो अर्ज भरलाय आणि त्यामुळे प्राजक्ता पाटील यांना अनगरच्या नगराध्यक्ष होण्याची वाट शक्यता मोकळीच आहे. थिटेंचा अर्ज बाद करण्यातही राजकारण झालं अशी चर्चा सुरू झाली आहे. आता तिथलं राजकारण खरं तर क्लिअर केलं, पण येऊयात मूळ मुद्द्यावरती. सत्तेची हवा कशी डोक्यात जाते ते समोर आलं थिटेंचा अर्ज बाद झाल्यानंतर. ज्या अजित पवारांमुळे किंवा राष्ट्रवादीमुळे राजन पाटील हे राजकारणात आले किंवा त्यांना बळ मिळालं, त्यांच्याकडूनच अजित पवारांना आव्हान मिळालं. हे बघून अनगरमध्ये कशा पद्धतीनं राजन पाटलांनी फिल्डिंग लावली होती आणि जेव्हा आपला डाव यशस्वी झाला हे कळालं तेव्हा राजन पाटील आणि त्यांचे लेक बाळराजे अजिंक्य यांच्याकडून पंचायत ऑफिस समोरच तुफान जल्लोष करण्यात आला, गुलाल उधळला गेला आणि फटाके सुद्धा फोडले गेले. आणि यात बाळराजेंनी अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत अजित पवारांना दिलेला इशारा, नाद करायचा पण अनगरकरांचा नाद करायचा नाही, असं चॅलेंज त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलं.
त्याच्यामुळे हा जल्लोष स्पष्ट सांगत होता की थिटेंचा अर्ज बाद होण्यामागं काहीतरी काळबेरड नक्कीच घडले. फक्त चेहरा आपला समोर न आणता सरस्वती शिंदेच्या म्हणजेच दुसऱ्या उमेदवाराच्या प्रतिनिधीच्या समोर आणला आणि ही गोष्ट घडवून आणली गेली आणि थिटेंचा अर्ज हा मुद्दा म्हणून बाद केला गेला, अशी ही चर्चा आता रंगली आहे. त्यांच्या या व्हिडिओवरून रोहित पवारांनी सुद्धा राजन पाटलांच्या लेकाविरुद्ध नाराजी व्यक्त केली. ज्या सत्तेच्या जीवावरती अंगात मस्ती येते ती सत्ता येत जात असते हे आपल्या चिरंजीवांना कदाचित माहीत नसेल. मतचोरीच्या जीवावरती भाजपचे उभे राहिलेले सत्तेचे इमले कधी कोसळतील सांगता येत नाही, त्यामुळे त्यांना म्हणावं थोडं दमानं घ्या असं रोहित पवारांनी राजन पाटलांना सल्ला दिलाय. त्यामुळे सुसंस्कृत भाजप संस्कृतीत एकमेकांना नावापुढे जी लावण्याची प्रथा असताना इथे अनगरकरांनी मात्र आल्या आल्याच आपली स्टाईल दाखवली आहे. मात्र भाजपचे गोपीचंद पडळकर, नितेश राणेंसारखे नेते शांत केले असताना अनगरकरांची भाषा किती दिवस टिकणार हे देखील पाहावं लागेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.